वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान झालं. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि त्यानंतर आता पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजेच शपथविधी सोहळा हा पार पडणार आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये अनेक अशा घडामोडी घडल्या ज्याकडे आता पाहणं महत्त्वाचं ठरतंय. त्यामुळेच तेवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये नेमकं काय काय घडलं याचा आढावा घेणारा एक फ्लॅशबॅक व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. तर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असा निकाल जाहीर झाला. काटेकी टक्कर अपेक्षित असताना महायुतीने म्हणजेच भाजपा, शिवसेनेचा शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट यांनी राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस ठिकाणांवरती विजय प्राप्त करत बाजी मारली. राज्यामध्ये राजकारणाची कुठलीही गणितं, कुठलीही जुळवाजुळव करण्याची शक्यताच उरली नाही, कारण महायुतीने बहुमतासह सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी स्वतःला सक्षम असल्याचं सिद्ध केलं होतं. महायुतीच्या तीनही नेत्यांच्या चेहऱ्यावरती म्हणजेच फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं हसू होतं आणि आपल्याला इतकी मतं कशी काय मिळाली याचं कुठेतरी आश्चर्य सुद्धा होतं. हेच आश्चर्य त्यांनी महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा बोलून दाखवलं. एकीकडे महायुतीचा आनंद गगनात मावत नव्हता, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून नाराजीचा सूर उमटत होता. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी तोपर्यंत ईव्हीएमच्या घोटाळ्यावरती संशय घेत पैसे वाटपाचे आरोप करत महायुतीला मिळालेल्या बहुमतावरती ताशेरे ओढण्यास सुरुवात केली होती. महाविकास आघाडीच्या शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी तर ईव्हीएमचा निर्णय मान्य नाही, नाही, नाही असं म्हणत ट्विट केलं होतं. याच ट्विटला प्रत्युत्तर देताना पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी ईव्हीएमचा निर्णय मान्य आहे, आहे, आहे असं म्हणत त्यांची मस्करी केली होती. महायुतीच्या दणदणीत विजयानंतर झालेलं मोदींचं भाषण, महायुतीच्या तीनही नेत्यांची पत्रकार परिषद यासह तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा दिवस संपुष्टात आला आणि त्यानंतर उजाडला तो चोवीस नोव्हेंबरचा दिवस. चोवीस नोव्हेंबरच्या सकाळपासूनच उद्या आता शपथविधी पार पडणार अशी चर्चा रंगलेली होती, कारण अर्थातच चालू असलेल्या म्हणजे चौदाव्या विधानसभेची मुदत जी होती ती सव्वीस नोव्हेंबरला संपुष्टात येणार होती. त्याआधी राज्यामध्ये नवं सरकार स्थापन होण्यासाठी पंचवीस नोव्हेंबरच्या आधी किंवा पंचवीस नोव्हेंबरला शपथविधी पार पडणं हे महत्वाचं होतं. त्यामुळेच पंचवीस नोव्हेंबरला वानखेडे येथे महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडेल अशी चर्चा सुरू झाली होती. याच पार्श्वभूमीवरती चोवीस तारखेला संध्याकाळी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या आमदारांची मुंबईत बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्या नावाची विधिमंडळ गटनेतापदी नियुक्ती करण्यात आली. हे सगळं घडत असतानाच शिंदे व फडणवीस यांच्यामध्ये नेमकं मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा सुद्धा जनमानसापासून ते राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली होती. याच चर्चांसह उजाडला तो पंचवीस नोव्हेंबरचा दिवस. पंचवीस नोव्हेंबरला खरं तर शपथविधी होणं अपेक्षित होतं, पण अपेक्षेच्या अगदी उलट घडलं. पंचवीस नोव्हेंबरला शपथविधी पार पडला नाही. दरम्यानच्या काळात शिंदे गट असेल किंवा भाजपाच्या फडणवीसांच्या समर्थकांसाठी उतरलेले जनमानसातील लोक असतील, तर या सगळ्यांनी राज्यातील विविध देवी देवतांकडे जाऊन साकडं घालायला, नवस करायला सुरुवात केली होती. आपलाच नेता मुख्यमंत्री व्हायला पाहिजे यासाठी आमदारांपासून ते अगदी सामान्य लोकांपर्यंत अनेकांनी देव पाण्यात घातले होते असं म्हणायलाही हरकत नाही. एकीकडे हे सगळं घडत होतं तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा समोर येऊन पत्रकार परिषदांमध्ये आपल्या पराभवाची कारणं स्पष्ट करायला सुरुवात केली होती. सगळ्यात पहिली पत्रकार परिषद घेतली ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार यांनी. शरद पवार यांनी ईव्हीएमचे आरोप अप्रत्यक्षरित्या केले. असं म्हणायचं कारण असं की झारखंडमध्ये झालेली निवडणूक आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूक यांच्यातील परस्पर संबंध सांगताना शरद पवार असं म्हणाले होते की झारखंडमध्ये सुद्धा निवडणुका झाल्या, मात्र हा पॅटर्न राहिलेला आहे. एखाद्या लहानशा राज्यामध्ये सुद्धा निवडणूक घ्यायची आणि त्यामध्ये महाविकास आघाडी, काँग्रेस बरोबरचे जे मित्र पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत त्यांचा विजय घडवून आणायचा आणि मोठ्या आणि महत्वाच्या राज्यामध्ये महायुतीला, भाजपाला यश मिळवून द्यायचं. आणि असं झाल्यावरती याही राज्यात ईव्हीएमच वापरलं होतं आणि याही राज्यात ईव्हीएमच वापरलंय, त्यामुळे तुमचा आरोप कुठे असा प्रश्न करायचा, ही सगळी भाजपची खेळी आहे असं म्हणत शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये सूचक विधान केलं होतं. शरद पवारांच्या याच विधानावरून पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे नेते हे ईव्हीएमच्या घोटाळ्याबाबत, पैशांच्या वाटपाबाबत मोठ्या स्तरावरती सुद्धा चर्चा करू लागले होते. हे सगळं घडत असतानाच अर्थात मगाशी म्हटल्याप्रमाणे पंचवीस नोव्हेंबरला होऊ घातलेला शपथविधी काही पार पडलाच नाही, शपथविधी हा लांबणीवरच पडला. एकीकडे शरद पवारांचे आरोप होत असतानाच राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होणार नाही अशी घोषणा राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी केली आणि दुसरीकडे शिंदेचे समर्थक मात्र सव्वीस नोव्हेंबरची वाट पाहत होते. सव्वीस नोव्हेंबरला त्यांचे लाडके शिंदे हे राजीनामा सुपूर्द करण्यासाठी राजभवनात जाणार होते. मात्र हे करत असताना शिंदेच्या समर्थकांनी मुंबईत येऊन गर्दी करू नये यासाठी स्वतः एकनाथ शिंदे यांनीच पंचवीस नोव्हेंबरच्या रात्री एक ट्विट करून आपल्या सगळ्या समर्थकांना असं आव्हान केलं होतं की कृपया तुम्ही मुंबईमध्ये गर्दी करू नका. याच सगळ्या चर्चेसह उजाडला सव्वीस नोव्हेंबरचा दिवस. सव्वीस नोव्हेंबरला चौदाव्या विधानसभेची मुदत संपली आणि त्याचमुळे एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या समक्ष जाऊन राजभवनामध्ये सी पी राधाकृष्णन म्हणजेच राज्यपालांकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. यावेळी शपथविधी झाला नसल्याने राज्यपालांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती केली आणि यासह सव्वीस नोव्हेंबरचा दिवस सुद्धा संपुष्टात आला.
महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याबाबतचा जो तिढा चालू होता तो तिढा सोडवण्यासाठी सत्तावीस नोव्हेंबर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला, कारण की याच दिवशी ठाण्यातील आपल्या निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी सगळ्यात मोठा स्फोटक निर्णय जाहीर केला. शिंदेंनी अप्रत्यक्षरित्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेत असल्याचे संकेत याच पत्रकार परिषदेमध्ये दिले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांसारख्या कुठल्याही पदांपेक्षा लाडका भाऊ हे पद माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री पदाबाबत महायुतीचे पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल, ती माझी भूमिका असेल आणि मी आणि माझे समर्थक या निर्णयाला समर्थन देऊ असं सुद्धा एकनाथ शिंदे म्हणाले होते. असं म्हणत असतानाच मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेण्याची पॉवर ही शिंदेंनी भाजपच्या नेत्यांकडे म्हणजेच मोदी व शहा यांच्याकडे सोपवली होती. महायुतीने अडीच वर्षात आम्हाला साथ दिली, मात्र आता आम्ही त्यांची कुठल्याही पदावरून कोंडी करणार नाही, मी एकनाथ शिंदे त्यांच्यासाठी अडथळा बनणार नाही, स्पीड ब्रेकर बनणार नाही, अशा शब्दामध्ये एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे हे आता मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाजूला झालेत आणि देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाच्या दिशेने चालू असलेला प्रवास हा मोकळा झालेला आहे असं म्हणता आलं. याचवरती बच्चू कडूंसारख्या अनेक नेत्यांनी शिंदेंची बाजू घेत भाजपवरती ताशेरे सुद्धा ओढले होते. गरज सरो वैद्य मरो हा भाजपचा धर्म आहे, त्यानुसार त्यांनी शिंदेंचा वापर करून घेतला अशी टीका सुद्धा यावेळी करण्यात आली होती. पण भाजपच्या वतीने चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिंदेंच्या या भूमिकेवरती प्रतिक्रिया देताना त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो असं म्हटलं होतं. इथेच खरं तर हे स्पष्ट झालं होतं की भाजपा कुठेतरी शिंदेंच्या याच निर्णयाच्या प्रतीक्षेत होती का, कारण शिंदेंनी जेव्हा माघार घेतली त्यानंतर लगेचच देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे तिघे सुद्धा अठ्ठावीस नोव्हेंबरला दिल्ली वारीसाठी रवाना झाले होते. दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे पोहोचले होते. अजित पवार यांनी यावेळी पत्रकार परिषद घेत महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीशिवाय आता आम्ही केंद्रीय स्तरावरती सुद्धा निवडणूक लढवणार आहोत अशीही घोषणा केली होती. आणि या व्यतिरिक्त एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांचा एक बहुचर्चित फोटो व्हायरल झाला होता. या फोटोमध्ये आपण बघितलं असेल तर एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरचे भाव काहीसे पडलेले दिसत होते, मात्र त्याच वेळी देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा मात्र खुललेला दिसत होता. या फोटोची सोशल मीडियावरती तुफान चर्चा झाली. या बैठकीमध्ये नेमकी काय खलबत झाली हे काही कोणी सांगितलं नाही, मात्र नक्कीच यामध्ये एकनाथ शिंदे यांनी वैयक्तिक वेळ काढून अमित शहांची भेट घेतली असू शकते अशीही शक्यता वर्तवण्यात आली. याचं कारण म्हणजे बैठक झाल्यानंतर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे मुंबईसाठी तातडीने रवाना झाले होते, मात्र त्यानंतर रात्री उशिराने एकनाथ शिंदे हे दिल्लीवरून मुंबईला येण्यासाठी रवाना झाले.
दिल्ली एअरपोर्टवरती त्यांनी पत्रकारांशी जेव्हा संवाद साधला तेव्हा त्यांनी या फोटोबाबत सुद्धा स्पष्टीकरण दिलं. माझा चेहराच गंभीर आहे असं त्यावेळेला एकनाथ शिंदे म्हणाले होते. मात्र नाराजीचा कुठलाही सूर नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यांनी जरी नाराजी नसल्याचं म्हटलं असेल तरीही त्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत त्या आणि शिंदेचं हे विधान यामध्ये कुठेतरी विसंगती सुद्धा दिसून येते. असं म्हणण्याचं कारण असं, कारण हाच तो दिवस एकोणतीस नोव्हेंबर एकोणतीस नोव्हेंबरला मुंबईमध्ये महायुतीची बैठक होणं अपेक्षित होतं. खरं तर त्यासाठीच महायुतीचे तीनही नेते हे मुंबईत होते. मात्र ही बैठक रद्द करून एकोणतीस नोव्हेंबरला संध्याकाळी तडकाफडकी एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील आपल्या दरेगावी म्हणजेच आपल्या मूळ गावी निघून गेले होते. दरेगावी जाताना शिंदेंनी कुठलीही माहिती दिली नव्हती. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी विश्रांतीसाठी गावी जातोय एवढं मात्र शिंदे बोलले होते. मात्र शिवसेनेच्या नेत्यांनी विशेषतः संजय शिरसाट यांनी माध्यमांसमोर येऊन अशी प्रतिक्रिया दिली की शिंदे हे आपल्या गावी विश्रांतीसाठी गेले असले तरीही ते तिकडून परत आल्यावरती एखादा मोठा निर्णय घेऊ शकतात आणि याच निर्णयाची प्रतीक्षा सगळ्यांना होती आणि म्हणूनच सगळेजण शिंदेच्या या गावच्या भेटीकडे डोळे लावून बसले होते. शिंदेंनी मात्र गावी गेल्यापासून कुणालाही कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. एरवी सगळ्यांशी हसत खेळत पत्रकारांशी सुद्धा बोलणारे शिंदे अचानक इतके शांत कसे झाले यावरून सुद्धा अनेकांच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकत होती. मात्र याबाबत शिंदेंनी एकोणतीस नोव्हेंबर किंवा तीस नोव्हेंबर या दोनही दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचं विधान केलं नाही. एकीकडे शिंदे गावाला निघून गेले आणि दुसरीकडे पुण्यामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी आत्मक्लेश उपोषण सुरू केलं होतं. याच उपोषणासह उजाडला तीस नोव्हेंबरचा दिवस. तीस नोव्हेंबरला पुण्यामध्ये बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश उपोषणाला अनेक नेत्यांनी प्रत्यक्ष जाऊन भेट दिली, ज्यामध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार, अजित पवार याशिवाय उद्धव ठाकरे यांचा सुद्धा समावेश होता. उद्धव ठाकरेंनी सुद्धा बाबा आढाव यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला आणि अखेरीस तीस नोव्हेंबरला संध्याकाळी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पाणी पीत बाबा आढाव यांनी हे उपोषण सोडलं होतं. ईव्हीएम वरती आरोप करत झालेल्या या उपोषणामधून उद्धव ठाकरे यांनी जेव्हा माध्यमांशी संवाद साधला त्यावेळेला त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांना टोलावलं होतं. तीस नोव्हेंबर हा दिवस खरं तर अमावस्येचा होता आणि हेच म्हणत असताना उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की अमावस्येला राजभवनात जायचं सोडून गावाला कुठे जाऊन बसलात, गावाला कुठली देवी आहे, अशी सुद्धा टीका महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी यावेळेला एकनाथ शिंदेंवर केली होती. मात्र पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी यावरती सुद्धा कुठलीही प्रतिक्रिया तीस नोव्हेंबरच्या दिवशी तरी दिलेली नाही. हे सगळं एकीकडे घडतच होतं आणि दुसरीकडे भाजपच्या वतीने चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वांना प्रतीक्षित असलेली माहिती सगळ्यांच्या समोर आणली आणि ती म्हणजे महायुतीचा शपथविधी सोहळा कधी होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये असं लिहिलं होतं की पाच डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी आझाद मैदानामध्ये महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. याच माहितीच्या प्रतीक्षेमध्ये सगळे होते आणि या माहितीनंतर लगेचच राज्यामध्ये कोणाला कुठलं मंत्रीपद, गृहमंत्रीपदी कोण, उपमुख्यमंत्रीपदी कोण, मुख्यमंत्री कोण याविषयीची चर्चा सुरू झाली. एक गोष्ट इथे लक्षात घ्या की शपथविधी कधी होणार हे जाहीर झालं असलं तरी मुख्यमंत्री कोण होणार हे तोपर्यंत तरी जाहीर झालं नव्हतं आणि याच उत्सुकतेसह उजाडला एक डिसेंबरचा दिवस. खरं तर तीस नोव्हेंबरला रात्रीच एकनाथ शिंदे यांची प्रकृती प्रचंड बिघडली होती आणि त्यांना तपासण्यासाठी त्यांच्या दरेगावी डॉक्टरांची टीम सुद्धा पोहोचली होती आणि त्यानंतर एक डिसेंबरला एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत दरेगावावरून निघण्याचा निर्णय घेतला. दरेगावावरून मुंबईला येताना पत्रकार परिषदेमध्ये आधी शिंदेंनी पत्रकारांना पडलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्यामध्ये हायलाइट ठरलेला मुद्दा म्हणजे उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे बसणार का? या मुद्द्यावरती खरं तर शिंदेंनी नाही न म्हणता आम्ही एकत्रित बसून चर्चा करू असं विधान केलं होतं आणि त्यामुळे अर्थातच राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा नवी चर्चा चालू झाली होती. हे एकीकडे एकनाथ शिंदेचं विधान असतानाच त्यांच्या सुपुत्रांनी मात्र या गोष्टीवरती आपली भूमिका स्पष्ट करत सोशल मीडियावरती ट्विट केलं होतं, आपण उपमुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असं सुद्धा श्रीकांत शिंदे म्हणाले होते. मुंबईमध्ये शिंदे दाखल झाल्यावरती ते सुरुवातीला ठाणे येथील आपल्या निवासस्थानी गेले होते. इथे त्यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे शिवसेनेच्या शिंदे गटातील नेते, भाजपचे अनेक नेते हे शिंदेच्या भेटीसाठी ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. दोन डिसेंबरचा दिवस सुद्धा याच आमदारांच्या भेटीगाठींसह पुढे जात गेला. शिंदेच्या भेटीसाठी सकाळपासूनच आमदारांनी ठाण्यातील निवासस्थानी गर्दी केलेली होती आणि दुसरीकडे मुंबईतील आझाद मैदानामध्ये महायुतीच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी चालू झाली होती. या तयारीतील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तयारी दरम्यान केवळ भाजपचे नेते हेच आझाद मैदानात दिसून येत होते. इथे शिवसेनेच्या शिंदे गटाचा एकही नेता नव्हता किंवा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचाही एकही नेता नव्हता. याविषयी बोलताना शिवसेनेच्या शिंदे गटातील बंडखोर आमदार दीपक केसरकर यांनी असं म्हटलं होतं की जर आम्हाला बोलवलं असतं तर कदाचित आम्हीही तयारीला गेलो असतो, आम्हाला जायला आवडलं असतं. दीपक केसरकर यांचं हे विधान सुद्धा तितकंच सूचक ठरतं. यावरून महायुतीमध्ये खरोखरच धुसफूस चालू आहे का याविषयीची सुद्धा शंका मनामध्ये निर्माण होते. याच शंकेसह दोन डिसेंबरचा दिवस सुद्धा पार पडला. दोन डिसेंबरला मात्र रात्री शिंदेच्या भेटीसाठी भाजपचे नेते गिरीश महाजन पोहोचले होते. शिंदे व गिरीश महाजन यांच्यामध्ये जवळपास सव्वा तास चर्चा झाली होती आणि या चर्चेनंतर आमच्यामध्ये कुठलीही नाराजी नाही असं गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. गिरीश महाजनांच्या या माहितीनंतर तीन डिसेंबरच्या दिवशी स्वतः देवेंद्र फडणवीस हे सुद्धा शिंदेच्या भेटीसाठी वर्षा येथील निवासस्थानी पोहोचले होते. देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेसह भेटीमध्ये काय काय चर्चा केली यावरती कोणीही विधान केलेलं नाही. मात्र त्यानंतर दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री पदासाठी किंबहुना भाजपच्या विधिमंडळ नेतेपदी नियुक्ती झाली. त्यामुळे शिंदेची मनधरणी करण्यात कुठेतरी फडणवीसांना तीन डिसेंबरच्या रात्री यश आलंय का असंही म्हणायला हरकत नाही. एकीकडे फडणवीस शिंदेच्या भेटीसाठी गेले होते तर दुसरीकडे अजित पवार हे त्याच दिवशी म्हणजे तीन डिसेंबरला दिल्लीत पोहोचले होते. एकीकडे शिंदेंच्या नाराजीवरून जेव्हा चर्चा रंगली होती तेव्हा शिंदेंनी सुद्धा दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्री पद मिळावं यासाठी मागणी केली अशी सुद्धा चर्चा झाली होती. त्यामुळे आता जेव्हा अजित पवार दिल्लीला गेले होते तेव्हा अजित पवार सुद्धा शहांच्या भेटीसाठी याच कारणाने गेलेत का असा प्रश्न सुद्धा निर्माण झाला होता. अर्थातच अजित पवार यांनी स्पष्टीकरण देत आपण वैयक्तिक कामासाठी दिल्लीला गेलो होतो, शहांची भेट झाली नाही असं स्पष्ट केलं होतं. तीन डिसेंबरच्या दिवशी घडलेली आणखीन एक महत्वाची घटना म्हणजे शिंदेंची प्रकृती आणखीनच बिघडली होती. शिंदेंना त्यांच्या घराजवळील ज्युपिटर रुग्णालयामध्ये सुद्धा दाखल करण्यात आलं होतं. ज्युपिटर रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जेव्हा याविषयी माहिती दिली तेव्हा त्यांनी असं सांगितलं, शिंदेंना घशाचा संसर्ग झालाय आणि त्यामुळे त्यांना चेकअपसाठी इथे आणण्यात आलं होतं आणि अर्थात त्यानंतर काही वेळांनी शिंदे हे त्यांच्या घरी परतले होते. मात्र यावरून एक नवीन प्रश्न निर्माण झाला होता, तो म्हणजे पाच डिसेंबरच्या शपथविधीसाठी शिंदे उपस्थित तरी राहणार का? अर्थात या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आज म्हणजे चार डिसेंबर दोन हजार चोवीस ला मिळालंय. कारण चार डिसेंबरच्या सकाळीच मुंबईतील विधान भवनामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या नेतृत्वाखालील झालेल्या भाजपच्या बैठकीमध्ये भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. जसं की आपल्याला माहिती आहे की भाजपा हा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा जिंकणारा एक मोठा पक्ष आहे आणि त्यामुळे या सगळ्यात मोठ्या पक्षाचे गटनेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून सुद्धा घोषणा अप्रत्यक्षरित्या या दिवशी झालेली आहे. चार डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर महायुतीच्या तीनही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये खऱ्या अर्थाने अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील या तिघांचाही चेहरा खुललेला दिसून आला. त्यामुळे मागील काही दिवसांमध्ये नाराजीच्या चर्चा चालू होत्या त्या मात्र आता संपलेल्या आहेत असं म्हणता येईल. मात्र याच पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी गमतीत का होईना केलेलं एक सूचक विधान म्हणजे उद्या मी तर शपथ घेतोय, शिंदेंचं काय माहित नाही. त्यामुळे अजित पवारांच्या या विधानानंतर आता अजित पवारच उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार का? एकनाथ शिंदे नेमक्या कोणत्या पदी असणार? देवेंद्र फडणवीस ज्या क्षणाची वाट पाहत होते तो शपथविधी सोहळा नेमका किती भव्य दिव्य असणार हे सगळं पाहण्यासाठी आता आपल्याला काहीच तास वाट पाहायची आहे. कारण पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला मुंबईतील आझाद मैदानात संध्याकाळी पाच वाजता महायुतीचा भव्य दिव्य शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि याच शपथविधी सोहळ्याचे सगळे अपडेट्स आम्ही Loksatta लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे न विसरता Loksattaच्या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Loksatta live.